नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची इंडिया टुडेच्या एका व्यासपीठावरती प्रकट मुलाखत झाली आणि त्या प्रकट मुलाखतीत शिंदे साहेबांना वारंवार विचारण्यात आला प्रश्न की निवडणुकीनंतर मुख्यमंत्री कोण असेल महायुतीचा, तुम्ही असाल, अन्य असेल, कोणी असेल, कोण असेल नेमकं? त्याचं उत्तर पुन्हा पुन्हा विचारूनही शिंदे साहेबांनी दिले नाही. ते म्हणाले की मुख्यमंत्रीपद काय आहे, मी संपूर्ण माझं जीवन जे आहे ते महाराष्ट्रासाठी मी एक प्रकारे अर्पण केलं आहे आणि लोकांचे प्रश्न सोडवणं, लोकांची प्रगती हेच महत्त्वाचं आहे, सत्ता ही काही महत्त्वाची नाही असं शिंदे म्हणत आहेत. आता शिंदे यांनी एकदम अचानकपणे नामस्मरण करावं, भजन म्हणायला लागावं, हे लोकांना आश्चर्य वाटलं. कारण ज्या सत्तेसाठी गद्दारी करून रात्रीच्या अंधारातले प्रयोग करून त्यांनी सत्ता मिळवली आणि खोके आणि मिंधे ही जी प्रतिमा चिकटलेली आहे त्यांना, त्याच्यातून आपली मुक्ती व्हावी यासाठी शिंदे साहेबांचा प्रयत्न आहे. एकेकाळी असं म्हटलं जात होतं की काँग्रेस हाच पक्ष केवळ सत्तेसाठी धडपडणारा पक्ष आहे. त्यावेळी काँग्रेसच्या एका मंत्र्यांनी जर अशा प्रकारचं वक्तव्य केलं तर लोक हसायचे आणि तशाच पद्धतीने आज एकनाथ शिंदे यांचं हे वक्तव्य ऐकून लोकांना हसू फुटलं. आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, निवडणूक आयुक्तांनी आज मुंबईमध्ये वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या नेत्यांबरोबर बैठक घेतली आणि त्यानंतर पत्रकार परिषद घेतली. पण त्यापूर्वी निवडणूक आयुक्तांनी नाराजी प्रकट केलेली आहे की जे अधिकारी 3-3 वर्षापेक्षा अधिक काळ महत्त्वाचे अधिकारी म्हणजे सरकारच्या पसंतीचे असतील, महत्त्वाच्या ठिकाणी सरकार आपले पसंतीचे अधिकारी जे असतात ते तिथे पोस्टिंग होतं, त्यांच्या बदल्या करायला पाहिजेत असं सांगून सुद्धा त्याचं पालन केलं नाही म्हणून निवडणूक आयुक्तांनी कान उपटलेले आहेत या सरकारचे. आणखीन एक गोष्ट सांगतो, हे निवडणूक आयुक्त आहे ना आणि हे केंद्र सरकारने अपॉइंट केलेले आहेत आणि त्यांना सुद्धा कान उपटावे असं वाटलं. जो निवडणूक आयोग हा घरगडी आहे या सरकारचा अशी टीका केली जाते, त्यालाही पुन्हा एकनाथ शिंदे यांच्या सरकारवरती टीका करावीशी वाटली, हेही आपण लक्षात घ्या. आणखीन एक गोष्ट सांगतो, लाडकी बहीण योजना आहे त्या लाडकी बहीण योजनेमध्ये म्हणजे जो खर्च करायचा त्या कार्यक्रमाचा, त्या कार्यक्रमाच्या खर्चाची निविदा न मागवता परस्पर खर्च झाला पुण्याच्या कार्यक्रमासाठी, अशी टीका झाली. लाडकी बहीण हे केवळ आमच्या लाडक्या बहिणींसाठी, त्यांच्यावरच्या आमच्या प्रेमासाठी आम्ही करतो आहे, त्यांची प्रगती आम्हाला करून बघायची आहे. त्या आमच्या कोणी लेकी आहेत, माता आहेत, भगिनी आहेत आणि त्यांचा उद्धार करायचा आहे असा आव आणला जातोय. जो उद्धार करायचा होता लाडक्या बहिणींचा, तर लोकसभेमध्ये मतदारांनी सणसणीत धडा शिकवल्यानंतर साक्षात्कार कसा झाला भगिनींचा? त्याच्या अगोदर भगिनी आठवल्या नाहीत या सरकारला. म्हणजे हे संपूर्ण फेकूनाथ गिरी चालू आहे. एकनाथ नाहीत, हे फेकतायत हे अक्षरशः, आणि त्यामध्ये सुद्धा श्रेयवादाची लढाई सुरू आहे. आता बघा, भाजपचेच आमदार टेकचंद सावरकर आहेत, ते काय म्हणाले की लाडकी बहीण ही योजना केवळ मतांसाठी आम्ही करतोय. आणि हे काय म्हणाले की मतांसाठी नाही, लाडक्या बहिणींचा उद्धार करावा म्हणून आम्ही ही योजना आणतोय, असं फडणवीस म्हणतात, अजितदादा म्हणतात, एकनाथ शिंदे म्हणतात. पण भाजपचाच आमदार काय म्हणतोय बघा. आता हे म्हणतात की महाविकास आघाडी सरकारचा कारभार गलथान होता, त्यांना कामच करता येत नव्हतं. पण सिद्धिविनायकाच्या मंदिरामध्ये बघा, हिंदुत्वासाठी धडपडणारं हे सरकार आहे, अशा थापा मारणारं हे सरकार आहे, हिंदुत्वासाठी आमचं सगळं काम करतंय. मग सिद्धिविनायका मंदिरामध्ये उंदीर इकडून तिकडून जात होते, लाडवांच्या ढिगामधनं जात होते, म्हणजे प्रसादाच्या. हे काय चाललं होतं? आणि हे सगळं टेलिव्हिजनवरनं दाखवण्यात आल्यानंतर असं झालेलंच नाही म्हणून सांगितलं त्यांनी, हा खोटा व्हिडिओ म्हणून सांगण्यात आलं. आणखीन एक गोष्ट सांगतो, या सरकारचा कारभार कसा आहे, केवळ फेका मारायच्या अशी गोष्ट चाललेली आहे. बघा, रस्ते विभागासाठी 6,738 कोटी रुपयांचा निधी, तेवढी तरतूद आहे बजेटमध्ये. प्रत्यक्षात घाईघाईने कामं किती काढण्यात आले, 86,000 कोटी रुपयांची, म्हणजे नुसती मंजुरी द्यायची. बघा, आता मी तुम्हाला सांगतो की पुणे मुंबई रस्ता, पुणे मुंबई प्रवास फास्ट व्हावा म्हणून आम्ही नवीन कामं हातात घेतोय, नवीन पूल उभा करतोय आम्ही, आता होईलच पूर्ण पण आत्ताचा जो जे काय प्रकल्प आहे त्यांचं काम कसं चाललं आहे? समृद्धी महामार्गावरती पुन्हा खड्डे पडलेले आहेत, पुन्हा तो खराब झालेला रस्ता, अनेक ठिकाणांची कामं अत्यंत वाईट आहे. मुंबईमध्ये बघा, परवा पाऊस झाला आणि त्या पावसामध्ये कशा प्रकारे रस्त्यांची अवस्था होती, कशा प्रकारे पाणी ठिकठिकाणी साचलं होतं.
आणि हे म्हणतात की आम्ही खड्डे बुजवणार आहोत, एका वर्षात मुंबईचे रस्ते पूर्णपणे खड्डे बुजवू आणि कॉन्क्रीटचे रस्ते करू एक वर्षात. त्याची मुदत वाढ घेतली, आणखीन एक वर्षाने आणखीन एक वर्ष मुदत वाढ घेतली. म्हणजे केवळ थापा मारायची, केवळ स्वप्न दाखवायची, आम्ही हे करू, आम्ही ते करू, आम्ही हजारो कोटी रुपयांचा प्रकल्प आणून प्रत्यक्षामध्ये जे काम आहे कामाची क्वालिटी नाही. गडकरींनी कान उपटले त्यांचे की पुणे मुंबई आणि पुणे नगर रस्त्यामध्ये खड्डे प्रचंड आहेत आणि ते न बुजवल्यामुळे आम्हाला शिव्या खायला लागत आहेत. म्हणजे केंद्रीय मंत्री आहेत रस्ते विभागाचे नितीन गडकरी, त्यांच्या कामाचं सगळ्या भारतात कौतुक होतं, पण त्यांना इथे शिव्या खायला लागत आहेत. आणि ते म्हणाले जर रस्ते सुधारले नाहीत तुम्ही, एकनाथ शिंदे बघा, एकनाथ शिंदे सांगतात ते केवळ फेका मारायच्या आणि प्रत्यक्षात काम कसं आहे बघा. आणि ते म्हणाले नाही तर तुमच्याकडनं आम्ही रस्ते काढून घेऊ, आम्ही केंद्र सरकारकडे घेऊ ते रस्ते, आम्ही खड्डे बुजू, असं नितीन गडकरींना सांगायला लागलं. नंतर हे म्हणतात लोकशाहीच्या गप्पा, लोकशाहीच्या सगळ्या गप्पा मारतात. प्रत्यक्षात काय, सिनेटच्या निवडणुकांमध्ये स्थगिती आणण्याचा प्रयत्न झाला मुंबई विद्यापीठाच्या. कोर्टाने सांगितलं नथिंग डुईंग, कराव्या लागतील निवडणुका. आणि त्या निवडणुकीमध्ये आदित्य ठाकरे हे या युवा सेनेचे नेतृत्व करतात, त्यांना सगळ्याच्या सगळ्या जागा मिळाल्या, प्रचंड यश मिळालं, घवघवीत यश मिळालं. आणि शिंदे सरकारचं एक प्रकारे त्यांचं थोपाड फुटलं त्यांचं. म्हणजे जे म्हणतायत की आमचं लोकशाहीवरती प्रेम आहे, संविधान धोक्यात आहे, हे तुम्ही खोटं सांगताय. पण हे जेव्हा तुम्ही निवडणुकाच होऊन देत नाहीत नव्हत्या, दोन दोनदा तुम्ही अडथळे आणता सिनेटच्या निवडणूक, याचा अर्थ संविधान खतरे में आहे, खरंच आहे ना. मग महानगरपालिका काय 20-25 महानगरपालिकांच्या निवडणुकात का थांबवल्या आहे तुम्हाला? कारण तुम्हाला माहिती आहे की तिथे आपला पराभव होणार आहे महायुतीचा. मग तुमचं संविधान प्रेम जे आहे महायुतीचं ते बोगस आहे. एकनाथ शिंदेचं संविधान प्रेम बोगस आहे. देवेंद्र फडणवीस अजितदादांचं संविधान प्रेम, लोकशाही प्रेम हे केवळ बेगडी आहे असं म्हणणं भाग आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. हे सरकार म्हणते की आमचं सरकार स्वच्छ आहे. आनंद आश्रमामध्ये गणपतीच्या वेळी त्या ठिकाणी नोटा कशा उधळण्यात आल्या, कुठून आले पैसे ते? मग जेव्हा टीका झाली तेव्हा हे शिंदे सेनेचे सगळे कार्यकर्ते किंवा नेते होते, मग त्यांना आम्ही त्यांच्यावर कारवाई केली असं सांगण्यात आलं, पण नोटा एवढा पैसा आला कुठून त्यांच्याकडे? ही रस्त्यांची कामं एवढी आणली जात आहेत, आपापल्या ठेकेदारांना दिली जात आहेत कामं, वेगवेगळे प्रकल्प आणले जात आहेत, ते केवळ ठेकेदारशाही आणण्यासाठी. त्यामधनं प्रचंड पैसा या लोकांकडे, या लोकांच्या जवळच्यांकडे येतोय, हे लक्षात घ्या तुम्ही. आणि हे स्वतः काय या सरकारचे उद्योग चालू आहेत ते बघा, आणि ते अगोदरच्या सरकारला नावं ठेवतात महाविकास आघाडी सरकारवर. त्या महाविकास आघाडी सरकारच्याकडे पैसेच नव्हते, त्यात करोना होता, केंद्र सरकार पैसे देत नव्हते, आणि त्यांच्यावरती तुम्ही भ्रष्टाचाराचा आरोप करता. जे काही समजा झालं असेल तर चौकशी करा ना तुम्ही, पण ती चौकशी न करता भ्रष्टाचाराचे आरोप करायचे. आता मी तुम्हाला सांगतो, या लोकांच्या थापेबाजी कशी. शिंदे साहेब म्हणाले की आमचा स्ट्राईक रेट जास्त आहे निवडणुकांमध्ये आणि त्यामुळे आम्ही उद्धव ठाकरेंवरती पराभव त्यांचा पूर्णपणे पाडाव केलेला आहे. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आमची थेट लढत झाली तिथे जास्त जागा आमच्या आलेल्या आहेत उद्धव ठाकरेंबद्दलच्या. आता मी तुम्हाला सांगतो की उद्धव ठाकरेंना मतं जास्त मिळालेली आहेत शिंदे सेनेपेक्षा, हे लक्षात घ्या. पहिली गोष्ट, उद्धव ठाकरेंना जास्त जागा आणि जागाही जास्त मिळाल्या. उद्धव ठाकरेंना 9 जागा मिळाल्यात, लोकसभेच्या 21 जागा लढवल्या, 9 मिळाल्या. ठीक आहे, स्ट्राईक रेट कमी असेल त्यांचा, पण 9 जागा त्यांच्या मिळाल्या. आणि मी असं म्हणतो की काही ठिकाणी उमेदवारांमध्ये काही चुका झाल्या आणि शिवाय रवींद्र वायकरांची जागा ही कशा प्रकारे विजय मिळवला हेही लक्षात घ्या तुम्ही. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या जागा 9च्या ऐवजी या 3-4 वाढल्या असतात तुम्हाला सांगतो. आणि शिवाय यामध्ये अजून आपण लक्षात घेतलं पाहिजे, बघा 21 जागा लढवल्या उद्धवजींनी, 9 जागा जिंकल्या लोकसभेला आणि यांनी 15 जागा लढवल्या शिंदेनी आणि 7 जागा जिंकल्या. स्ट्राईक रेट जास्त आहे, मी नाकारत नाही आहे, पण मतं वोट्स जास्त उद्धव ठाकरेंना पडलेली. दुसरी गोष्ट अशी, उद्धव ठाकरेंच्या पक्षाला पडलेली. दुसरी जागा अशी की बघा यामध्ये जसं ठाणे आणि कोकणमध्ये उद्धव ठाकरेंना यश, त्यांच्याशी पक्षाला यश मिळालं नाही लोकसभेत, मग उत्तर महाराष्ट्रामध्ये शिंदे सेनेला यश मिळालं नाही. आणि शिवाय आपण एक मुद्दा लक्षात घेतला पाहिजे की जर धनुष्यबाण उद्धव ठाकरेंचा काढून घेतला नसता निवडणूक आयोगाने तर उद्धव ठाकरेंना जास्त यश मिळालं असतं. त्यांना नवीन चिन्हावरती निवडणूक लढवली गेली. आणि हे नॅरेटिव्ह जे आहे ते फेक नाही, हे योग्य, हे मी खरं सांगतोय. ते उद्धव ठाकरेंकडे सरकार नव्हतं, सत्ता नव्हती, केंद्र सरकार त्यांच्याकडे नाही, राज्य सरकार त्यांच्याकडे नाही, कुठलाही अधिकार नाही, पैशाचा खडखडाट आणि अशा सगळ्या प्रतिकूल वातावरणात संपूर्ण सगळं केंद्र सरकार राज्य सरकार घेरत असताना उद्धव ठाकरेंनी हे यश मिळवले, हे लक्षात घ्या. उद्धव ठाकरेंची मशाल त्यांनी धगधगत ठेवली, त्यांनी हल्ला बोल केला अक्षरशः केंद्र सरकारवर आणि एकनाथ शिंदेंवरती आणि त्यांचा मुखवटा टराटरा फाडला. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्याबद्दल कितीही त्यांनी नावं ठेवली तरी उद्धव ठाकरे यांना या प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांचं यश हे अधिक झळाळून उठलं. शिंदेकडे सत्ता होती आणि शिवाय मी तुम्हाला सांगतो की शिंदे म्हणतात की आमची खरी शिवसेना, मग आपण तशी तुलना केली तर अगोदर लोकसभेच्या वेळी 23 जागा मिळाल्या होत्या ना शिवसेनेला, मग 23 तुम्हाला 7च जागा मिळाली असं म्हटलं तर तुमची खरी शिवसेना आहे किंवा तुमचीच केवळ शिवसेना आहे, ही नकली सेना आहे असं तुम्ही म्हणता, मग तुम्हाला 23 जागा मिळायला पाहिजे होत्या.
पण तुम्हाला लढवायलाच मिळाले नाही ना तेवढ्या जागा. तुम्हाला जागा 15 दिल्या, त्यासुद्धा भांडून, म्हणजे तुमची एकूण पात्रता काय ही भाजपने ओळखली होती, हे लक्षात घ्या तुम्ही. दुसरी गोष्ट की अजून एक फेक नॅरेटिव्ह कसं यांनी केलं सुरू, की एप्रिल 2020ला 2 साधू आणि एक त्यांचा ड्रायव्हर यांचा पालघरला दुर्दैवी हत्या झाली. त्या हत्येबद्दल महाविकास आघाडी सरकार होतं, त्या सगळ्यांनी दुःख व्यक्त केलं त्याच्याबद्दल. पण तेव्हा कोविडची साथ होती आणि अफवा पसरल्या होत्या, बघा मुलं पळवण्यासाठी येत आहेत वगैरे, आणि मग त्यांची हत्या झाली. त्यानंतर या लोकांनी काय सांगायला सुरुवात केली मग भाजपने तेव्हा, की बघा या साधूंची हत्या झाली, यांना काहीच पडलेलं नाही त्याचं, आणि हे उद्धव ठाकरेचं सरकारच त्याला जबाबदार आहे वगैरे वगैरे. तेव्हा अजितदादा आणि एकनाथ शिंदे सरकारमध्ये होते, तेव्हा ते काहीही बोलले नाहीत त्याच्याबद्दल. आणि नंतर मग काय झालं की जेव्हा बंड झालं आणि त्याच्यानंतर म्हणजे आता ते सांगायला सुरुवात केली यांनी की पालघरच्या या साधूंच्या हत्येमुळे त्यांनी असं म्हणले की त्या सिनेमात काय दाखवलं तुम्हाला सांगतो, धर्मवीर 2 हा जो नवा सिनेमा आलेला आहे, की एकनाथ शिंदे हे झोपेतनं दचकून जागे होतात एकदम, आणि त्याचवेळी घरातल्या झोपाळ्यावरती आनंद दिघे बसल्याचा त्यांना भास होतो. हिंदुत्वाची भगवी वस्त्रे घातलेल्या साधूंची अशा प्रकारे हत्या होते तरी शिवसैनिक गप्प कसे बसू शकतात, असा सवाल शिंदेंना दिघे साहेब विचारतात. आणि तेव्हापासून हिंदुत्वाची फारकत घेऊन आपण काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर केलेल्या आघाडीवरून शिंदे अस्वस्थ असल्याचं दाखवलं आहे. किती काळ अस्वस्थ होते ते? 2.5 वर्ष अस्वस्थ होते महाविकास आघाडी सरकारमध्ये. 2.5 वर्षामध्ये उद्धव ठाकरे आजारी होते, ते घरी होते. आजारी असलेल्या उद्धव ठाकरेंना बेसावध ठेवून त्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांना सगळी महत्त्वाची खाती अधिकार दिले आणि यांनी दगाबाजी केली. आणि त्या अधिकार पदाचा वापर त्यांनी कसा केला असेल, समृद्धी कोणाला कशामुळे मिळाली हे आपण लक्षात घ्या. आणि त्यामधून त्यांनी आपला बेस तयार केला, आमदार गोळा केले. हे आमदार सगळे काही धुतल्या तांदळासारखे आहेत का एकनाथ शिंदेबरोबर आलेले? ते केवळ आणि केवळ एकनाथ शिंदे यांनी त्यांना उपकृत केल्यामुळे हे सगळं घडू शकलं. पण जेव्हा साधूंची हत्या झाली, त्यांना समजा वाटलं असेल की उद्धव ठाकरे सरकार काहीच करत नाही, मग तेव्हाच त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे ना शिंदेनी. त्या अस्वस्थ, नुसतं अस्वस्थ होऊन काय उपयोग आहे? तेव्हा उद्धव ठाकरेंनी दिलेले सगळे अधिकार वापरून तो जो सगळा जी समृद्धी मिळाली त्या आधारेच त्यांनी सत्ता मिळवली, आपल्याबरोबर सगळे आमदार घेतले आणि भाजपशी डील केलं. हे सांगायचं नाही आणि एकच गोष्ट सांगायची. आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, या सगळ्या धर्मवीर 2 हा जो सिनेमा आहे त्या सिनेमामध्ये तो बोगस सिनेमा आहे अत्यंत, आणि खोटारडा सगळा त्यामध्ये खोटारड्या गोष्टी दाखवण्यात आलेल्या आहेत असं संजय राऊतांनी टीका केली. पण मी तुम्हाला सांगतो की या सगळ्या सिनेमामध्ये काय केलंय की दिघेंचं कॅरेक्टरचा वापर केला आहे आणि आपली प्रतिमा उजळण्याचा प्रयत्न केला. किंवा बाळासाहेब ठाकरेंचं नाव घ्यायचं आणि आपली प्रतिमा उजळण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये सगळे दाखवले, संदीपान भुमरे, संजयशिरसाट, भरत गोगावले, सगळ्यांची पात्र आहेत म्हणजे त्याच्यात. आणि हे सगळे हिंदुत्वासाठी जणू काही तिकडे चाललेले आहेत, महाविकास आघाडीतनं बाहेर पडले हिंदुत्वासाठी, दिघेंसाठी, बाळासाहेबांच्या विचारासाठी. याच्यावरती तुमचा विश्वास बसतो? बसेल कधी? अरे मंत्रिपद मिळालं नाही म्हणून भरत गोगावले अस्वस्थ होते, संजय शिरसाटांना काही मिळत नव्हतं, मग ST महामंडळ दिलं आणि मग जर भरत गोगावलेंना काही मंत्रिपद दिलं तर मग संजय शिरसाटांनी काही धमकी दिली होती, इशारा दिला होता, अशा प्रकारचा आरोप गोगावलेंनी केला होता. म्हणजे यांचा हिंदुत्वाशी काहीही संबंध नाही आहे. यांना केवळ आणि केवळ सत्ता आणि पदं पाहिजेत आणि त्यामधनं काय त्यांना मिळवायचं आहे हे आपल्याला माहितीच आहे. आता दुसरी गोष्ट, विधानसभा निवडणुकीच्या आधी म्हणजे हिंदुत्व असेल, सावरकर हे मुद्दे घेऊन आपली इमेज कशी उजळवायची, म्हणजे हे मिंधे गट आहे, हे सगळे आत्ता जे मंत्री आहे महायुतीतले मंत्री अनेक, हे भ्रष्ट आहेत, कलंकित आहेत, हे केवळ आणि केवळ गद्दारी करून स्वतःचं खिसे भरणारे आहेत. ही जी इमेज आहे खोके खोके गट, ती इमेज यांना बदलायची आहे. त्यासाठी सिनेमाचा आधार घेतला आहे. धर्मवीर एकमध्ये तसंच दाखवलं होतं, अनेक खोट्या गोष्टी त्यामध्ये दाखवल्या होत्या, अशी टीका अनेकांनी केली आहे. आता बघा त्यामध्ये जसं आनंद दिघेंबद्दल बोलताना आदरभाव देताना आनंद दिघे शिंदेंना कसा आशीर्वाद देत आहे, धर्मवीर 1 मध्ये, धर्मवीर 2 मध्ये असंच आहे. धर्मवीर 2 मध्ये तर तुम्हाला सांगतो की अशी एक गोष्ट दाखवण्यात आलेली आहे की राज ठाकरे यांच्या संदर्भात एक त्यामध्ये गोष्ट आहे आणि ते डायलॉग सांगतो तुम्हाला की बघा, काही नाट्यमय संवाद. शिंदे सुरतच्या दिशेने जाताना एका पत्रकाराला उद्देशून म्हणतात, 2.5 वर्षे वाट भरकटलेला विक्रम आज योग्य दिशेने चाललाय, असं एका पत्रकाराला उद्देशून म्हणतात. म्हणजे जणू काही स्वातंत्र्यासाठी समर्पित होऊन युद्धभूमीवर चाललेले शिंदे. मग अखेरच्या प्रसंगात दिघेंसोबतच्या काल्पनिक संवादात काय म्हणतात शिंदे साहेब? काल्पनिक संवाद, राज ठाकरेंसारखा उमदा वारसदार पक्षातून गेला तेव्हा का नाही बोललात, असं शिंदे दिघे साहेबांना विचारतात. काल्पनिक आहे प्रसंग. दिघे साहेब म्हणतायत शिंदेना उद्देशून, संघटनेला एकटा पाडून पुढे जाऊ नकोस, या खांद्यावर हिंदुत्व आणि या खांद्यावर संघटना घेऊन पुढे जा.
जा जा एकनाथ जा, अयोध्येतलं राम मंदिर उभं राहण्याआधी या महाराष्ट्रातलं हिंदुत्व उभं कर, जा जा जा. असं अत्यंत नाट्यपूर्ण आहे याच्यामध्ये सगळ्या गोष्टी. नंतर शिंदे अखेरच्या प्रसंगात दिघेंबरोबरच्या सोबतच्या काल्पनिक संवादात म्हणतात, तुम्ही गेलात, पाठोपाठ बाळासाहेब गेले, हिंदुत्व अनाथ झालं, संघटना वाचवा साहेब संघटना. मग मी मेल्यावर 20 वर्षांनी दिघे साहेब म्हणतात, मी मेल्यावर 20 वर्षांनी संघटना वाचवायला हवा असेल मी, तर तुम्ही काय उखडायला जिवंत आहात? दिघे साहेब म्हणतायत शिंदेना उद्देशून हे. मग दिघे साहेब म्हणतात की जेव्हा जेव्हा महाराष्ट्राच्या हिताचा निर्णय घेशील म्हणजे एकनाथ, तेव्हा तेव्हा कोणाचं तरी नुकसान होईल, कोणाचं तरी आणि तुझ्या सुपाऱ्या निघतील, पण अनाथांचा एकनाथ हो, दीन दुबळ्यांचे एकनाथ हो, असं दिघे साहेब त्यांना सांगतात. आता काल्पनिक संवाद आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो की राज ठाकरेंच्या संदर्भात म्हणजे जे काही याच्यामध्ये आहे की राज ठाकरे सारखा वारसदार गेला पक्षातून तेव्हा तुम्ही का नाही बोलला, तसं शिंदेसाहेब दिघेंना विचारतात. काल्पनिक संवाद. दिघे साहेब गेले केव्हा, मला वाटतं 2001मध्ये. राज ठाकरेंनी पक्ष केव्हा सोडला त्याच्यानंतर 5-6 वर्षांनी. आणि मग असा प्रश्न कसा काय विचारता येते? पण आता हा संवाद काल्पनिक आहे आणि म्हणून काल्पनिक संवाद, काल्पनिक विचार आणि काल्पनिक चित्रपट असं एकदा म्हटलं कधी कधी सिलेक्टिव्हली तर किती थापा मारायला सुमारच नाही, किती थापा मारू शकता तुम्ही. म्हणून शिंदे साहेब म्हणतात मी सत्तेसाठी नाही, मी विचारासाठी, बाळासाहेबांच्या विचारासाठी, धर्मवीरांच्या विचारासाठी झगडतोय, संघर्ष करतोय, आयुष्य पणाला लावले मी, मला सत्तेचा मोह नाही, मुख्यमंत्रीपद कोणाला हा प्रश्नच माझ्या लेखी नाही, असं शिंदे साहेब म्हणतात. बघा उद्या अशा सगळ्या गोष्टी एका पाठोपाठ एक उद्या शिंदेचे सहकारी म्हणायला लागतील आणि त्याच्यावर तुम्हाला विश्वास ठेवायला लागेल. बघ काहीही बोलायचं असेल, काहीही असेल तर दिघे साहेब म्हणतात की तू हिंदुत्वासाठी हे कर, बाळासाहेब म्हणतात की एकनाथ महाराष्ट्राच्या विकासासाठी तू मुख्यमंत्रीपद घे, असं काहीही सांगतील उद्या ते. पण प्रत्यक्ष परिस्थिती अशी आहे की यांची घाबरगुंडी उडालेली आहे आणि यांच्यावरती भारतीय जनता पक्षाचा प्रभाव आहे एकनाथ शिंदेवरती. तो कसा की फेक नॅरेटिव्ह करायचं. फेक नॅरेटिव्ह म्हणजे काय की एकनाथ शिंदे आणि धर्मवीर, एकनाथ शिंदे आणि बाळासाहेब अशी काहीही अशी विलक्षण जवळीक होती आणि जणू काही हिंदुत्वासाठीच ते सगळे धडपडत होते असं कोणालाच माहिती नव्हतं. पण हे सांगतात म्हणून आपण खरं मानायचं. जोपर्यंत ते मुख्यमंत्री झाले नाहीत तोपर्यंत ही गोष्ट ठाण्याच्या पलीकडे फारसं कोणाला माहिती होती आणि या प्रकारे त्यांनी सांगितली होती नाट्यपूर्ण पद्धतीने. आज आनंद दिघे यांचे पुतणे केदार दिघे हेही म्हणाले की धर्मवीर 1 मध्ये धर्मवीर 2 मध्ये काय काय गोष्टी आहेत वगैरे त्यांनी उल्लेख केला उजळता. पण संजयशिरसाट जे प्रवक्ते शिंदे सेनेचे ते काय म्हणाले की दिघे साहेबांचा एक प्रकारे खून झालेला आहे असं त्यांनी एक संशय व्यक्त केला. कसं काय त्यांना अचानक मृत्यू होतो? सगळं ठीक ठीक होतं, BP चांगलं ठीक होता, शुगर ठीक होतं आणि त्या हॉस्पिटलमध्ये त्यांचा ही घटना घडली, मृत्यू झाला दिघे साहेबांचा. ते हॉस्पिटल पुन्हा उभं राहिलंच नाही. हे कशामुळे झालं? म्हणजे थोडक्यामध्ये हा संशयास्पद मृत्यू आहे असं संजयशिरसाट आज 23 वर्षानंतर म्हणतात. मग 23 वर्षानंतर मग ते म्हणतात याची चौकशी व्हायला पाहिजे. बरं, आता याची चौकशी कशासाठी करायची त्यांना, तर या गोष्टीमागे दिघे साहेबांच्या या सगळ्या याच्या मागे उद्धव ठाकरे यांना बदनाम करायचं. मग उद्धव ठाकरे यांना तुम्हाला जर बदनाम करायचं होतं तर शिरसाट, एकनाथ शिंदे आणि ही सगळी टोळी, खोके टोळी जी होती, गँग, ही उद्धव ठाकरेंबरोबर सरकारमध्ये होती किंवा त्यांच्या समवेत होती, युतीमध्ये, महाविकास आघाडीत होती. तेव्हा तुम्ही चौकशीची मागणी का नाही केली? मग जर उद्धव ठाकरे हे या जबाबदार असतील तर तुम्ही त्यांच्याबरोबर तुम्ही पक्ष सोडायला पाहिजे होता त्यांचा तेव्हाच. मग ती काय महाविकास आघाडीत जावं ना त्याच्या अगोदर सोडायला पाहिजे होता तुम्ही पक्ष, आणि CBI चौकशीची मागणी करायला पाहिजे होती. जी काही चौकशी मागायची ती मागायची होती तुम्ही. उद्धव ठाकरे याला जबाबदार असतील तर आणि धर्मवीर आनंद दिघे हे जर तुमचे इतके गुरु आणि इतके आदर्श, इतके दैवत असतील तर त्या दैवतासाठी तुम्ही, आणि तुम्हाला संशय आला की त्या दैवताचा संशयास्पद मृत्यू झाला आहे, तर तुम्ही त्याच्यासाठी आकाश पाताळ एक ठेव करायला पाहिजे. पण नाही, तुम्हाला हा सिनेमा बनवायचा आहे याचं कारण तुमची प्रतिमा अतिशय वाईट झालेली आहे. लोकांना यांनी काय जे काय केलं ते अजिबात आवडले नाही आहे. सिनेटच्या निवडणुकीत ती चुणूक दिसली की लोक किती नाराज आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला फटका बसला, ज्यात शिंदे सेना आहे. त्यामुळे तुम्ही कितीही कोटींच्या योजना जाहीर करा, लाडकी बहीण, लाडका भाऊ, नंतर काय <clears throat> मातृवंदना, नंतर काय सिनियर सिटीजन्स, काहीही तुम्ही घोषणा केल्या तरी तुमची प्रतिमा अतिशय वाईट आहे. तुमच्याबद्दल लोकांमध्ये असंतोष आहे आणि तुम्ही फेका मारताय चित्रपटाच्या माध्यमातून. आणि असा चित्रपट नरेंद्र मोदींवरती बनवला होता आणि नरेंद्र मोदींची प्रतिमा उजळवण्याचा प्रयत्न झाला होता, तोच प्रकार तुम्ही करताय. पालघरबाबत भाजप ज्या प्रकारे खोटा प्रचार करत होता भाजप, तशाच प्रकारे पालघरबाबत शिंदे प्रचार करतायत. काय हेतू काय की त्या साधूंबद्दलचं प्रेम नाही आहे ना, त्यांना उद्धव ठाकरेंना बदनाम करायचं, त्यांना सगळ्यात गोवायचं. सुशांत सिंग राजपूत हा नट आहे, नाटकात काम करतो, सिरियल का सिनेमात काम करतो, काहीही संबंध नव्हता त्यांचा, काही कर्तव्यच नव्हतं. पण आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांना बदनाम करायचं म्हणून त्याचा विषय वापरायचा, तो विषय त्याचा उपयोग झाला की सोडून द्यायचा. मग सुशांत सिंगचं काय हो, काय वाटेल का हो त्यांना? सुशांत सिंग दुर्दैवाने त्याचा मृत्यू झालेला आहे. त्याच प्रकारे रिया चक्रवर्तीच्या प्रकरणाचा उपयोग केला त्यांनी. अनेक गोष्टींचा असा उपयोग करायचा, फेक नॅरेटिव्ह तयार करायचं, थापा मारायच्या, खोटं बोलायचं, वारंवार धादांत सत्य बोलायचं आणि मतं मिळवायची आणि पुन्हा सांगायचं की सत्तेचा मला मोह नाही आहे. मग कशाचा मोह आहे तुम्हाला? त्यामुळे यावरती कोणीही विश्वास ठेवू नये. एकनाथांचं नाव फेकूनाथ आहे का असं उद्या लोक म्हणतील, किंवा फेकनाथ आहेत का असं लोक म्हणतील, असं म्हणू नये. म्हणून कृपा करून मतांसाठी, निवडणुकांसाठी या गोष्टी करू नका. महाराष्ट्राची संस्कृती वेगळी आहे. तुम्ही तुमचे कार्यक्रम समोर ठेवा आणि मग मतं मागा तुम्ही, पण विरोधकांना अकारण बदनाम करू नका, त्यांच्यावर कठोर टीका करा, खोटे नाटे आरोप करू नका, असं मी आवाहन करतो. महाराष्ट्राची राजकीय आणि सामाजिक पातळी व्यवस्थित जी चांगली ठेवायची असेल तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर सुद्धा ती जबाबदारी आहे. त्यांनी आपल्या या वागणुकीत सुधारणा करावी, अन्यथा लोक जो काय फैसला करतील तो विधानसभेच्या निवडणुकीत करतीलच, एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.